शेवगाव तालुक्यातील खानापूर परिसरातील आदिनाथ अण्णासाहेब जगधने या खेळाडूचे रणजीसाठी निवड करण्यात आली आहे. मात्र यासाठी विविध स्तरावरून इतरही क्रिकेटचे खेळाडू उपलब्ध असल्यानं वोटिंगद्वारे यांची निवड करण्याची वेगळी पद्धत यावेळी राबविण्यात आली आहे. आपल्या ग्रामीण परिसरातून रणजी खेळासाठी निवड करण्यात आलेल्या खेळाडूंपैकी हा एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे. तसेच निवड झाल्यामुळे विविध स्तरावरून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मात्र त्यास वोटिंगद्वारे मदत केल्यास आपल्या तालुक्यातील खेळाडू हा राज्य आणि जागतिक स्तरावर झळकू शकतो हे नक्की. आणि याचसाठी आपल्याकडूनच केवळ एका एस एम एसद्वारे त्यास मदत होईल. यासाठी सत्त्याण्णव त्र्याहत्तर नव्वद चाळीस पन्नास यावर T P L M H V O T E A D H I N A T H J A G D H N E Adinath Jagdhane असे टाईप करून पाठविण्याचं जाहीर आवाहन शेवगाववासियांच्या वतीनं केलं जात आहे. आदिनाथला वोटिंग करण्याची मुदत तीस जुलै दोन हजार सतरापर्यंत आहे.
करण्यासाठी नंबर आहे सत्त्याण्णव त्र्याहत्तर नव्वद चाळीस पन्नास आणि टाईप करायचा T P L space M H vote Adinath Annasaheb Jagdhane. Please vote करा. रणजी संघासाठी निवड होण्यासाठी वोटिंगची गरज आहे. ते पेपरला ॲड आली, त्यामधून ऑनलाईन फॉर्म भरल्यामुळं त्यांचा मॅसेज आला आणि पुन्हा मी तिथं ट्रायलला गेलो. एक ओव्हरचा ट्रायल होता. त्या त्या पस्तीस हजार मुलामधून आठशे सिलेक्ट करायचे होते, त्यामध्ये माझा नंबर लागला. त्या आठशेमधून पस्तीस जणांचं सिलेक्शन रणजी संघासाठी आहे, तरी त्या पस्तीसमध्ये माझा नंबर लागला आहे सिलेक्ट म्हणून रणजी संघासाठी.
आठशेमधून परत. हां.
तरी प्लीज मला वोट करा.